Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील शासकीय निवासी शाळेतील विषबाधा प्रकारानंतर आणखी एक खळबळजनक प्रकार समोर आलाय. युवा नेते वैभवदादा पाटील यांच्या ग्रामीण रुग्णालयात पाहणी दरम्यान पालकांनी संताप व्यक्त केलाय. शासकीय निवासी शाळेत विद्यार्थ्यांचा छळ सुरू असल्याचा गंभीर आरोप यावेळी पालकांनी केलाय. युवा नेते वैभवदादा पाटील यांच्यासमोर संताप व्यक्त करत पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. या संपूर्ण प्रकारानंतर वैभवदादा पाटील यांनी देखील आक्रमक पवित्रा घेत चौकशीची मागणी केली आहे.
तर बोला.
आमच्या पोरांना म्हणते की ते अं, धमक्या देते, ते काय काय जे जे काय हाफमर्डर करेन काय असं काय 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 बोलते ते.
कोण बोलतोय?
हा, ते कोण- मुख्याध्यापक सर, जोशी सर.
मुख्याध्यापक.
कधीपासून बोलतोय?
ते आज आल्यापासून चालूच झाले त्यांचं, म्हणून ते जसं इथं काम कामावर आले तर तसं चालू झाले त्यांचं. ते तर कळकळीची विनंती आहे की ते आम्हाला नको आहेत सर.
मुलं
आणि जर राहिलं तर इथनं दवाखान्यात नेलं तर आमच्या लेकराला टॉर्चर करता ना आलं पाहिजे. जशी होती तशीच पाहिजे ते, जशी राहिलीत ना तसंच आमची लेकरं ते.
तसेच राहिले पाहिजे ते आमची लेकरं.
आणि इथनं न्यायचं आणि पुन्हा तिथे वेगळं केलं तर मग हे काय बरोबर नाही.
हे आजच घडलं का ह्याच्या अगोदर घडत होतं?
नाही, हे ज्या अगोदरपासून म्हणजे जसं ते सर आले तसं ते ध्यान सांगत नव्हते, आज ते सांगायला लागले.
म्हणजे सांगत नव्हते आम्हाला. आम्ही घरला जर नेलं तरी लेकरं एक शब्द सांगत नव्हते. ज्यावेळेस त्यांच्या नरडीला आलं त्यावेळेस लेकरं हे सांगितले ते आम्हाला. आता माझ्या पोराला तर मारलंय.
काल माझ्या पोराला मारले म्हणून चौघा चार पोरांना मारायला लावले आणि कॅमेऱ्यापासून बाजूला नेऊन मारले.
त्यांनी त्या पोराला लेकरू मारून ठेवायचंय का?
कुणी मारलं?
त्या जोशी सर ना ते काय
दादा सांग, घेऊ नको सांग.
मी प्रज्वल शशिकांत शिंदे. मा मला काल मारले.
कुणी मारलं तुला?
दौसरांनी.
हा?
दौसरांनी.
कोण दोघं?
दौस.
सरांनी मारलं कशासाठी?
हा.
मुख्याध्यापक सर.
मुख्याध्यापक त्या दिवशी खेळायला सोडलेला ना, मग आत घेताना मग सरांनी विचारलेलं कोण कोण आहे बसायला बसणार, मग मी असं कोणीच हात केला नाही म्हणून मी असं केला ना, खाली घेतला.
अभ्यासाला बसवणार आहे म्हणलं नाही तर हात वर केला आणि लगेच खाली घेतला, कोण केलं नाही म्हणून.
दोन मिनिटं.
मग खेळ केला आणि मग मला उठवलं आणि कॅमेऱ्याच्या बाजूला घेतलं आणि मला मारलं, एका पोराला हाणायला सांगितलं.
पोराला मारायला सांगितलं सरांनी?
हा.
हा, मग असं का काय करायला?
मग काय ला- विषबाधा झाल्यानंतर तुला मारलंय?
नाही, त्याच्या
नाही, त्याच्या
त्याच्या
त्याच्या आधी
अगोदर.
अगोदर.
त्याच्या
हा.
बर, तुला त्रास दिला जातो तिथं?
मग असं
हा.
मुख्याध्यापक त्रास देते?
होय.
आणि ह्या मुलांना म्हणते ते की हाफमर्डर करेल म्हणते.
तुला काय झालंय? तुला काय म्हणले?
मोठ्या बोल, मोठ्यान कुरकुर करू नको, मोठ्यान बोल, घेऊ नको तू.
हाफ मर्डर हे करते म्हणते ती.
मुख्याध्यापक कशासाठी?
हा. ते आम्ही चित्र काढलं नव्हतं त्या ह्याच्यावर, बिल्डिंग वर, आणि आमच्यावर ताव काढायला लागले त्यांनी.
खड्यावर
म्हणजे काढणार दुसरं आणि नाव घेणार हे दुसऱ्याने.
तू पण सांगतो काय.
त्रास दिला जातो तुम्हाला त्या शाळेत?
हो.
सांग की तुला काय मला.
मग तुम्ही घरात सांगितलं नव्हतं का?
नाही होत.
नव्हतं सांगितलं.
का?
नाही सांग, भिवून सांगतच नाही ते ना.
नाही.
आता सा- सांगावं तर आता परत काय तर हे करतील म्हणून.
अहो त्यांनी एवढं झालं तर आम्हाला एक फोन देखील लावला नाही, ह्याच्यावर विचार करा ना तुम्ही.
तुला काय झालं का?
मला म्हणले तू तुला कापून टाकून चढवून आले.
आणि को- कोणाच्या बापाला सांगायचं ते सांगा म्हणते ते अजून वरून.
बेतारावर नाव नाही लिहिलं तर तुला कापून टाकीन. मला माझ्यावर केस बीस होत नाही. मग असं काय ते मोठं आहे तेवढं.
माझं नाव शुभम माळवे. पेपर आलं की म्हणते ती की दहा दहाच मिनिटात जेवायचं आणि दहाच मिनिटात वर यायचं. वीस मिनिटात असं वेळ देते ती, लगवेलाही सोडत नाही. तीनलाच उठवते त्या अभ्यासाला.
पहाटे तीनला?
हो, आणि दहाला अकराला अभ्यास झोपाय सोडते.
जेवण दिलं जातं का व्यवस्थित?
हो, जेवण व्यवस्थित असते.
त्रास देते?
त्रास देते ती.
रात्री उठ- उठवते का?
हा.
कोण उठवतं रात्री?
ते गार्ड.
कशासाठी उठवते?
अभ्यासाला. त्या गार्ड बी काय बोलू शकत नाही तिकडे, त्यासनी बी सर काय बोलते ती.
काय बोलते?
काय ब- बोलते त्यासनी की असं असं उठवायचं, मग त्यांनी बी तिथं ते ती सांगतील तसंच करावं लागतं त्यासनी.
आता लेकरांना भीती पडते.
मला पाणी प्यायला कुठलं दिलं जातं?
बोरचं परत कधी नसलं तर मग ह्याचं देते टाकीचं.
जार जार आणले जातात का शाळेत?
नाही.
नाही.
नाही ना?
तक्रार केली होती का मग तुम्ही कोणाकडे?
नाही.
नाही.
तक्रार करावं तर या पोरांना परत हे होणार ना, त्यामुळे कायच करते.
आमच्याला पण ते पत्याचा डाव काय खेळत नव्हतं, काय नव्हतं, तो नुसता बघत उभा राहिला होता, तरी त्यांनी तसं केलं. आणि त्या आधी त्याच्या आधी म्हणतोय एका पोराला टोचर करतोय आणि हे करतोय, आणि चार पाच पोरांची नावं सांगत होते, त्यांनी लिहून दिली होती. आणि ती पोरग मुंबईचं आहे, आमच्या पोरग तसलंच ह्याच्यातलं नव्हतं. आणि मग मी म्हणलं आम मी पोरग माझ्या घरी घेऊन जाणार आहे मी, असं तुम्ही केलं तर. माझं एक मोठं पोरग एक दहावीला आहे तिथं, आणि तो शांत आणि ह्यो लय कडकडा. आम्ही म्हणतो कडकडा आहे ह्यो, पण ह्याला असं कशाला करायचं, ते केस टाकीन आणि हे टाकीन. ह्याला पण आमच्याला पण तशीच म्हणली ते. मग आम्ही दोघं पण गेलो ना, आम्ही बोललो, आम्ही तिथे एक दिवसाआड जातोया, आमचं जवळ गाव असल्यामुळे, आळत्य गाव आहे आमचं. आणि हे माळव्याचा धंदा करते ती, मग आमचं जरा घरचं माळवा असतंय, आम्ही काय जातोय बाजार, आम्ही पोरं बघून येतोय. आणि सरासनी मी म्हणलं तुम्ही जर वेळेला आमच्या पोराला तसं म्हणत असलं तर मी पोरगं घेऊन जाणार. आणि ते बुरेंग सर होतं तर तिचं सारखं समजावून सांगायचं आम्हाला, चंदनशिवाय असं करू नका, तसं करू नका, चांगलं आहे.
हं? आणि ती सर चांगलं होतं तर, आणि ती जसं गेलंय तसं ह्यो काही आता हे असं झालंय, घडलंय.
आम्हाला काय नाही आम्हाला हरवले सरच पाहिजे आम्हाला.
हा ना, आम्हाला माहितीच नव्हतं, आम्हाला दुसऱ्याकडं कळलं या. आम्ही काल आलोय, आमचा नवरा काल स- अकरा वाजल्यापासून इथं आहे ते, आणि मी सकाळी आली आहे. प्रत्येक वेळेला असं करायला मग कसं व्हायचं सांगा बरं. पोरासनी धमक्या द्यायच्या, ती पण रडत होता त्यावेळेस पण. काल आमच्या पायाखाली जमीनच हादरली, हे असं झालंय.
आता ते आता त्यांच्या पोरांना प्रश्न पडलाय की शाळेत जावं का घरी जावं.
दोन्ही पण पोर आहे ती काय एकटाच आहे, आम्हाला कळलंच नाही काल. ही दुसरी पोरं आणलेली म्हणून आमच्या पोराचं काय नाव सांगितलं नाही ह्यो आहे म्हणून असं आहे, अशी नुसती पोरं आणलेली म्हणून कळलं आम्हाला. मग तसं ही लगेच आलं आणि आमची पण तिथं सासू वारली, त्याच्यामुळे मी घरात होते. मग ह्याने असं का करायचं मी म्हणते, अं, पोरासनी लहान पोरं आई बाप एवढं टॉर्चर करते ती का पोरासनी? आम्ही कशासाठी घातले ते? शिक्षणासाठी घातले.
शाळेत टॉर्चर करते ते लय मुख्याध्यापक आणि कामाला बिमाला बाहेर नेते ते आणि लवकरात लवकर जेवायचं म्हणते ते. असं जेवाय आ- एक दीड दीड दोन तास असतोय त्या दहा मिनिटात जेवायचं म्हणते ते, म्हणजे धमक्या देते ते सारखं. आणि एकदा काय झालं माहिती आहे का, आम्ही मी वर्गात बसलेलो, आम्हाला I C डीला बोलवलं बोलवलेलं आणि निघालेलो तेवढ्यात धोसराला आणि मला मारत होतं. झालं.
किती दिवस झाला हा प्रकार सुरू आहे?
आल्यापासनं, जेव्हापासून इथं बदली झाली ना तेव्हापासून झोपाय पण लवकर सोडत नाही ते. आणि जे नाश्ता आवडत नाही का नाही, म्हणजे ज्याच्यावर जबरदस्त करते ते खायला. मला उपीट आवडत नाही तरी उपीट जबरदस्त करते खायला.
बाहेर कामाला कुठं नेते?
अं, बागत.
शाळेच्याच बागेत का?
शाळेच्याच.
मुलं सांगतात की ती सर आहेत मुख्याध्यापक, ते अं, कापीन धमकी देतात, पोरांना एकामेकांना मारायला लावतात. त्या संदर्भात त्यांचं म्हणजे ती पोरं अशी बोलतात आम्हाला. सा आल्यानंतर आम्हाला सांगितलं त्यांनी, बाबा ती सर असे बोलतात आम्हाला, बाकी स्टॉप आहे चांगला आहे, पण ही ते मुख्याध्यापक आहेत ते त्रास देतात असं.
याच्या अगोदर काय मुलांनी तुम्हाला सांगितलं होतं का? का आताच या चार दिवसातच धमक्या दिल्या?
नाही ना, आत्ता आत्ताच म्हणजे जास्त सांगितलं ना, चार दिवसात नाही, याच्या अगोदर पण मुलं सांगतात ना आमची, पण त्रास देतात कुठं काय असं बे- नाही, आता आम्ही आपलं हाय चाललंय चालू द्या म्हणून आम्ही
त्यावेळेस तुम्ही तक्रार काय केली नाही?
आता हे विषबाधा प्रकरणानंतर तुम्हाला धमकी दिली जाते काय बोलू नाही म्हणून?
पण नाही. हा ना, पोर पोरं सांगतात, पोरांना विचारा तुम्ही, पोरं पण सांगतात. काय आम्ही आमच्या तोंडाने बोलतोय असा काय विषय नाही. आमच्या आता आम्ही सगळी पालक समोर आहे, आम्हाला प- बोलली म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
विटा येथे काल झालेल्या शासकीय आश्रमशाळेतील मुलांना जे विषबाधेचा प्रकार घडला त्या विषबाधेच्या प्रकाराच्या वरती या विद्यार्थ्यांना भेटावं, त्यांची विचारपूस करावी आणि ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी या मागणीसाठी आज आम्ही इथं उपस्थित होतो. काल माझ्या वैयक्तिक कामानिमित्त मी बाहेर असल्यामुळे काल मला इथे येता आलं नाही, पण माझ्याबरोबर काम करणारे अनेक पद पदाधिकारी काल इथं आले होते. सर्वांनी येऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली. सर्व डॉक्टरांना जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचा प्रयत्न सगळ्यांनीच केला. त्याबद्दल मी प्रशासनाचा पण धन्यवाद व्यक्त करतो की प्रशासनाचं पण फार चांगली, त्यातल्या तर वैद्यकीय प्रशासनाच्या संदर्भात मी सांगतो की त्यांनी फार सकारात्मक भूमिका घेतली. काही शहरातील डॉक्टरांनी देखील प्रायव्हेट प्रॅक्टिस असताना सुद्धा काल इथं येऊन स्वतः ह्या विद्यार्थ्यांची विचारपूस केली आणि त्यांना लागणारं सहकार्य करायचा प्रयत्न केला. ही घटना तसं म्हणलं तर फार हृदयद्रावक आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की लहान मुलांच्या जेवणाच्या संदर्भात इतका हलगर्जीपणा असणं हे बरोबर नाही. गेली दहा पंधरा दहा बारा वर्षे हे आश आश्रमशाळा किंवा हे वसतिगृह तिथं चालतं. आतापर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीचं मॅनेजमेंट तिथं होती, परंतु मधल्या काही काळामध्ये त्याच्यावरती काय कोणाचं कंट्रोल आहे की नाही किंवा कोण तिथं लक्ष देतंय की नाही, किंबहुना प्रशासनानं देखील त्याच्यामध्ये आधीमधून जाऊन तिथं चेक करणं, जेवणाची क्वालिटी, तिथलं राहणीमान, तिथं विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सर्व साधे सामुग्री मिळतात का नाही ह्याच्यावरती थोडं वचप आणि ह्याच्यावरती थोडं लक्ष असणं गरजेचं आहे. परंतु आता विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांशी बोलल्यानंतर लक्षात येते की ते तिथं बऱ्यापैकी हलगर्जीपणा होतोय. काल सुद्धा हा प्रसंग घडल्यानंतर पालकांना कळवण्याची जबाबदारी तिथल्या प्रशासनाची असताना सुद्धा पालकांना वेळेत कळवलं नाही. तिथल्या डॉक्टर मित्रांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी त्यांना निरोप दिला. इतका हलगर्जीपणा सुद्धा योग्य नाही. तर त्या संदर्भात मी आता जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांशी बोललोय, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. ते काल आले होते, त्यांनी सांगितले की योग्य आणि चांगल्या प्रकारे त्याची तपास आम्ही करू. परंतु मी माझ्या सर्व सहकारी आणि सर्व नागरिकांच्या वतीनं पुन्हा एकदा त्या प्रशासनाला सांगतो की असा जर हलगर्जीपणा तुमच्याकडून होणार असेल तर ही जनता तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. शेवटी लोकप्रतिनिधी असतील किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे समाजाचे घटक आहेत की अशा सर्व गोष्टीवरती त्यांचं लक्ष असणं गरजेचं आहे. असा जर प्रसंग पुन्हा भविष्यात घडणार घडूच नये ह्यासाठी लागणारी सर्व उपाययोजना कराव्यात आणि त्या होत त्याच्यावरती इथून पुढच्या काळात आम्ही सुद्धा थर्ड पार्टी म्हणून लक्ष ठेवू असं या निमित्ताने मी नमूद करतो. विद्यार्थ्यांची आता तब्येत बरी आहे तरी परंतु आज सुद्धा चार विद्यार्थ्यांना त्रास झालाय. पुन्हा एकदा ते पथक तिथं पाठवून जे विद्यार्थी तिथं आहेत पण ते अजून इथं ऍडमिट नाहीत पण तिथं वसतिगृहात आहेत त्यांची सुद्धा वैद्यकीय तपासणी अजून एकदा करावी अशी विनंती मी या निमित्तानं करतोय.
दादा, इथे तुम्ही भेट दिली, मुलांशी संवाद साधला, पालकांशी संवाद साधला, त्यावेळी अ- अतिशय धक्कादायक प्रकार अ, समोर आला की इथं भीती दाखवली जाते, दहशत खाली आहे पालक, धमकी दिली जाते.
हो, तिथल्या मुख्याध्यापक मुख्याध्यापक तिथले आहेत, त्यांच्या संदर्भात थोडं पालक आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये एक वेगळी भावना आहे, तीव्रतेची भावना आहे. त्यांच्या वागणुकीवरती त्यांचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता समाज कल्याण अधिकाऱ्यांना मी तो विषय त्यांच्या कानावरती घातलाय. त्यांनी सांगितले की दुपारी एक टीम आम्ही इथं पाठवून देतोय, त्या विद्यार्थी पालक यांचं म्हणणं ऐकून घेऊन योग्य आणि कडक कारवाई त्या मुख्याध्यापकांच्या वरती व्हावी या हिशोबाने ते कारवाई करतो असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.